आरसा घेतला कसं माणसं चेहरा दिसतो पावडर लावले आणि असं झाड दिसते. पण याचवाला इतकी सोपी आहे, लेबर जर आलंय तर वापस जातच नाही, कसं वाढलं जात
हा हा नाही ना, साडेतीनशे चारशे कैरी जे म्हणायचो आपण, ती काय खोटं नाही इथे बा प्रत्यक्ष लदबदून गेला आहे कैऱ्याने, मालाने एवढा माल.
सहज आहे. जिथं दोन बॅगी आहे ना तिथं एक लावून पहा आणि दुसरी एक लावा समोरच, मग तिथं नीची बरोबरी करा का काय आहे बाबा हिच्यामध्ये.
दहा पाकिट लावण्यापेक्षा दोन पाकिट लावा आणि दहा पाकिटचं उत्पादन घ्या, हे आपल्याला इथे प्रत्यक्ष दिसत आहे.
जून लागल्यापासून त्यावेळेस एक गोष्ट होती, रस्त्याने गेल्यावर एक गोष्ट होती आणि दुकानात गेल्यावर दुकानदार काय म्हणतो त्याच्यावर सारं नियोजन राहतं. तसं मग आपलं काय म्हणणं आहे, ज्याला बी कोणाला पाहायची सध्या यायच्या टायमाला आजूबाजूला पाहणे आणि इथं येऊन हिला बी पाहणे, मग विचार करणे का मग वर्षी वर्षी आपण काय करावं बाबा, दुकानदाराचा विचार का का आपल्या स्वतःचा मनाचा विचार करावा का घरच्याच विचार घ्यावा, असा विषय नाही.
हा हा
इथं यायची पाहायची आणि हे निश्चित करायचं का मला ही लावायची म्हणजे लावायची.
एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये बी लगातार पाऊस चालू आहे, महिन्यापासून पाऊस चालू आहे, प्रत्येक पीक खराब झालेलं आहे, पण हा प्लॉट कसा ताट मानेने उभा आहे हे आपण इथे प्रत्यक्ष पहा. संभाजीनगर नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तर ऑल इंडियात ज्यांचं नाव झालं होतं, एकरी चाळीस क्विंटल उत्पादन ज्यांनी काढलेलं होतं ते शेतकरी आज आपल्याला प्रत्यक्ष इथे भेटलेले आहेत. तर नमस्कार भाऊ, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव शिवाजी लिंबाजी गवळी, राहणार सांजखेडा, जिल्हा आणि तालुका छत्रपती संभाजीनगर. वर्ष
तीन वर्षापूर्वी तुम्ही एकरी चाळीस क्विंटल उत्पादन घेतलं होतं, बरोबर?
सत सत्तेचा सत्तेचाळीस क्विंटल, सत्तेचाळीस
चाळीस का सत्तेचाळीस? अहो शेतकरी बंधूंनो, मी तरी चाळीस क्विंटल म्हणलो, तर भाऊ म्हणता का सत्तेचाळीस क्विंटल उत्पादन निघालं होतं त्या वर्षी, आणि संपूर्ण भारतभर त्यांचा व्हिडिओ गाजलेला होता.
सत्तेचाळीस.
बाहेरून कुठून कुठून लोक बघण्यासाठी आले तो प्लॉट,
बाबा आमच्याकडे कर्नाटक, युपी आणि गुजरात मार
गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश चौकडून, आणि तर आपल्या महाराष्ट्रात बरेच लोक आलेले होते.
हो आंध्र प्रदेश चौकून आले ते. अरे बाबा महाराष्ट्रात दररोजचे शंभर ते दीडशे लोक चालू राहायचे, गाड्या नाही यायचे लोक.
हा चालू राहायचे. हा, तर तुम्ही लगातार तीन वर्षापासून संकेत वाहनच घेत आहे, बरोबर?
हा संकेत
मग इतर वाहन आणि या वाहनामध्ये तुम्हाला असं काय वाटलं की संकेतच लागवड करावं?
नाही, कारण काय याच्यामध्ये याला व्यसवाला बी सोपी, पहिला मुद्दा म्हणजे बाया असो, घरच्या असो, बाहेरच्या असो, व्यसाला सोपी.
हा, वेचायला सोपी आहे, बरोबर. हा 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 हा
बोन बारीक आणि वज खूप आहे, सात आठ ग्रॅमपर्यंत बी वज बसतं हेच, कारण की जी गोडिंबी जी आतली ती जाडी.
हा अरे वा, बघा.
आणि आणि याच्यात खासियत म्हणजे सांगायचा विषय असा आहे की हिला जी कैऱ्या आहे सांगायची एका याला बारा तेरा चौदा सोळा पर्यंत बी चालतात, फाट्याला फाट्याला
हा हा हे हा बरोबर, या फाट्याला फाट्याला ही फाटली, हे बा एक दाखव इथे बा, ही एक फांदी निघाली,
फाटी लागतात. हा ही मेन फाटी एक दोन ही जी ला जाणारी आहे ना, हा हिला पाहिजे.
हा तर हिला फांदी इडून ही फांदी फुटली बघा, हिला परत इथून ही फांदी फुटली, या फांदीला परत इथे फांदी फुटली, या फांदीला म्हणजे लगातार फांदीला फांदी फुटत राहते.
हा
तुम्ही बघा ना झाड कसं झालेलं आहे, काय झाड आहे का झाड आहे, हिला जे खालून याला फळ फांद्या चार फुटल्या, बरोबर आहे.
चालू राहते. हा
आणि इथून याला उप फांद्या किती असतील या अशा?
भरपूर त्याला आता तुम्ही मोजा, मी तर काय अजून मोजलंच नाही, पहिलं नाही मोजलं ना आता बी मोजलं नाही. फक्त आपला आवरेज काय राहतं, हिला आणायचं कसं.
हा,
आता सध्याला सरासरी तर तुम्ही बारा फूट तर फिक्सच येते.
हाईट आहे खूप. हा, सरासरी दहा बारा फुटाची हिची हाईट झालेली, बरोबर आहे.
बारा हम्म.
आणि कैऱ्या किती असतील?
काय रे आता मॉलिन साहेब तसे दीडशे दोनशे आठ त्या त्या प्लॉटला चारशे प्लेन होत बरं का.
त्या पहिल्या प्लॉटला चारशे कैरी होती, बरोबर.
आता हिला अडीचशे तीनशे झाला, कारण की यंदा पाऊस खूप आहे.
अडीचशे तीनशे कैरी झाले, बरोबर. यंदा लगातार पाऊस चालू आहे, बरोबर आहे.
हम्म.
हा
कारण मेला पाऊस चालू झाला आतापर्यंत पाऊस आहे. कारण की काय होतं, पाऊस जर कमी असला थोडाफार हिला अन्नद्रव्य घ्यायला क्षमता राहते, पण तिला अन्नद्रव्य घ्यायला क्षमता नसल्यामुळे काय होतं, पाते सोड होते ना.
बरोबर आहे, बरोबर.
पाऊस कमी जर झाला याच्या नंतर बी कमी झाला तरी लय माल लागणार त्याला आपल्याला.
हा हा, कंटिन्यू माल लागायचे.
हा, कारण की याच्यात जे तुमची खाशी आहे ना संकेतची, ही एकशे ऐंशी दिवसावाले वाण, लोकांच्या लक्षात येत नाही ही बागायती ही का कोरडो होईल, बरोबर आहे.
हा बरोबर. हा हा बरोबर.
तर ही भरपूर दिवस चालते, भरपूर म्हणजे लय उत्पन्न देते.
हा, हिला पाहिजे तुमच्यात जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढं उत्पादन काढीत राहा.
हा, काढत राहा.
जशी जर्सी गायमुळे राहते, दुईच राहायचं आणि उत्पादन काढीत राहायचं खप.
हा, दूध देत, तिला खाऊ घालायला लागत.
हा बरोबर. आता या परिसरामध्ये पाहिलं तर एक तर कपाशी क्षेत्र कमी झालं आणि जे जे झालेलं आहे त्याच्यामध्ये सर्व लाल पडून गेले, खराब झाले.
हा, पिवळे पडे, बरोबर बरोबर.
कोणी वेचायचा प्रॉब्लेम म्हणतं, कोणाच्या एवढ्याला एवढ्याला असूनच खराब होऊन गेल्या.
हम्म.
पण ही पाहिजे हिरवीगार आहे, इथे आल्यावर असं प्रसन्न वाटत का जबरदस्त प्लॉट आहे.
हिरे
मग हा प्लॉट काढायलाच एक मध्ये बी असायचे चौकडे दाखवा बरं इकडे.
नाही नाही, चौकाट तुम्ही चौकाट फिरावा या ना,
अरे बापरे, काय माल आहे का माल, पाहून घ्या. त्या लढीच्या लढी लागलेल्या आहे. एवढा पाऊस चालू आहे, जसा पावसाळा चालू झाला तसा पाऊस चालू आहे. काय आहे, फटाक्याच्या लढी सारख्या आहे ना, घागरमाळीच्या लढीच्या लढी लागलेल्या आहे ना.
कारण की यंदा भरपूर पाऊस असल्यामुळे ना, कोणचं दाखवा हे हाईट बी पाहतीच कशी आहे.
हा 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 मग
तरी आमच्या हिशोबाने पाऊस जर कमी असता ना, अरे मग तर लगे पाहायचंच काम नव्हतं.
हा
हाईट बी पहा, सरकी पहा.
हा
खाली पावसामुळं थोडस काळी कैरी पडायला लागली, पण याचवाला इतकी सोपी आहे, लेबर जर आलंय तर वापस जातच नाही, कसं वाढलं जातं.
हा हा नाही ना.
येणार कारण काय आहे, कंपनीवाल्या तुम्हाला सांगतो साहेब बरं का, त्याचं फेटा बांधणं आणि दाखवणं, सरकी पाहिली त्याला कपाशी बोंड पाच पन्नास शंभर फक्त प्रचार करायचा म्हणून चालू आहे फेटा बांधणं, तुम्हाला बोलवणं.
हा हा आणि सांगा ना. हा हा हा
इथं काही बालाचा विषय नाही.
बरोबर आहे.
जे आपली जे शेड आहे ना, हे संकेत शेड, याला सांगायचीच गरज नाही की मी तू हे घे आणि लाव.
हा हा हा
तिचं नावच असं की आपल्या जे आपण करू तेच भरपूर राहतं.
हा बघा शिवाजी भाऊन किती मस्त सांगितलं की बाकीच्या कंपनीवाल्यांना बोलवलं, फेटे बांधले, कोणी जेवू घातलं, परंतु तिथं जायचं शिवाजी भाऊ त्यांना असं वाटायचं कपाशी राहायची, गुडघे एवढेली, कमरा एवढेली, छाती एवढेली, आणि तिथे फक्त त्यांचा सोहळाच बा, कोणी फेटे बांधित, कोणी जेवू घालतं.
सोळा
पण शिवाजी भाऊ म्हणता अरे बाबा आमची कपाशी पहा तुम्ही काय आहे, इथे जेवणाचा विषय नाही, इथे फेटे बांधायचा विषय नाही, पण इथे तुम्हाला प्रत्यक्ष दिसतं.
काही नाही, काही नाही, काही नाही.
अहो शेतकरी आता काही अडाणी राहिलेला नाहीये, बरोबर आहे.
नाही. बरोबर.
आता त्याला प्रत्यक्ष माहिती आहे, तो व्यापारी पद्धतीने शेती करू राहिला.
आता त्याला दिसू राहिलं का कोणती जात चांगलं उत्पादन देते आणि जी जास्त उत्पादन देईन तेच घेतील ना.
हा बरोबर. शेतकरी याच्यातच फसू लागला.
हा
विशेष म्हणजे काय आहे, आता आमच्या बाजूला बी दोन चार बॅगी आहे, हे असं नाव नाही घेत मी, पूर्ण लाल झाल्या टोटली.
ना हा बरोबर. हा
आणि हिचं बी आता बी पहा तुम्ही कशी.
हिरो पण पुढे वरती शेंडा काढायचं काम चालूच आहे ना.
हा
कंटिन्यू उत्पादन घ्यायचंय, दुसऱ्या वाहनापेक्षा दीडपट डबल टिबल जर उत्पन्न घ्यायचंय तर अशा शेतकऱ्यासाठी पुरती वा चांगलं वाण आहे.
पुरती ज्याला दहा एकर करू फक्त दोन्ही एकर करायची, दोन एकर मध्ये भरपूर उत्पन्न काढायचं.
हा
कारण की लोकांची तर जवसर आहे ना, हे उत्पन्न एकरामध्ये भरपूर निघते.
हा हा हा
लोकांचं पाहून नाही करायचं. लोकांची कंपनी असन समजा ती खेळ हे असन ते असन ते असन, आपण याला काय जीव लावायचं हे पाहायचं. काय दुसऱ्यांना बलीला म्हणून जायचं नाही. आपल्या शेतामध्ये काय हे पाहायचं आपण. नाही का उलट काय आहे, कंपनी मार्केटला आला सात जून लागला सारे कंपनीवाले ते मपलं पहा मपलं पहा मपलं पहा.
हा
अरे सारेच पाहून काही फायदा नसतो याच्यामध्ये.
बरोबर.
जो आपली कॅपॅसिटी आपण काय आणू शकतो हे पाहायचं. पण ही जी जात आहे ती चांगल्या चांगल्या लोकांना लावा, जास्त नाही लावा. जिथं दोन बॅगी आहे ना तिथं एक लावून पहा आणि दुसरी एक लावा समोरच, मग तिचं नीची बरोबरी करा का काय आहे बाबा हिच्यामध्ये उत्पन्न खूप निघतंय. हिला जर ठेवायचं तुम्हाला बाराही महिने चालणारी जाते, हिच्यात बोंडाळी बी येऊ शकत नाही. दुसऱ्याची तुम्ही आज बी जाऊन पहा, पिवळ्या हिऱ्या किड्या कशा बी झाल्या, पण आता बी पहा कसं आहे तिचं वाण पहा कसं आहे पाहायला. आरसा घेतला कसं माणसं चेहरा दिसतो पावडर लावले आणि असं झाड दिसते.
तुम्ही बोलत असताना असं वाटतं ऐकतच राहा, इतकं जबरदस्त बोलू राहील तुम्ही.
नाही कारण काय कारण आपण यात निघलो ना पहिले दोन वर्ष काढ, गेल्या वर्षी साहेब आता ही बांधी केली आपण, गेल्या वर्षी ह्याच जागेवर होती.
हा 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 हा
म्हणजे असं नाही की बेवडीच वावर आहे, इथं वीस क्विंटल कापूस काढेल.
गेल्या वर्षी बी.
हा दोन्ही दोन्हीच बॅगला वीस क्विंटल काढा.
अरे वा.
काय काही बांधी नव्हती, काही नव्हती, काही नाही.
आणि मग आता यावर्षी किती लावलेली आहे?
ही दोनच बॅग एका एका काही वरती गेली.
एक एकरला वरती आहे.
हा
आणि आता काय अपेक्षा आहे तुम्हाला यावर्षी?
यात आम्हाला सत्तावीस क्विंटलची अपेक्षा आहे.
यावर्षी भाऊला सत्तावीस क्विंटलची अपेक्षा आहे.
हा कारण की यंदा पाऊस भरपूर झाला ना.
बरोबर. यंदा पाऊस असल्यामुळे ज्यांनी जरी मागच्या दोन वर्षापूर्वी सत्तर सत्तेचाळीस क्विंटल काढलं, पण यावर्षी त्यांची सत्तावीस क्विंटलची अपेक्षा आहे.
हा सत्तेचाळीस क्विंटल
कारण परिस्थिती पाहून त्यांनी स्वतःला बदलून घेतलेलं आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे. जशी परिस्थिती असली तसं वागावं लागतं.
तसं वागतं लागतं बरोबर आहे.
बरोबर आहे. तशी यावर्षीची परिस्थिती कंटिन्यू पाऊस चालू आहे, जसा पावसाळा चालू झाला त्यापर्यंत. आणि आता जर पाहिलं तर आभाळ जसं भरून आलेलं आहे.
का बाई फुल घाम
हे पहा, इतकं गरम राहिलं का घाम गळू राहिला, एवढी परिस्थिती चालू आहे. आणि या परिस्थितीमध्ये बी ताट माने ना ताट माने उभा आहे.
ताट वाणीन उभा आहे.
बरं, शेतकऱ्याचं पांढरं सोनं आहे.
शेतकऱ्याचं सोनं आहे हे साहेब.
काय बात आहे.
हा हे हे नाही आलं तर तिथं कोणी विचारणार आपल्याला. ते खासियत आहे आपली बी.
हा
शेतकरी काय करतो, सात जून जून जुलै सप्टेंबर बरोबर आहे, तीन महिने याला खूप मेहनत करतं आणि एका महिन्यात उपटून बाहेर.
हा हम्म बरोबर.
बरोबर. हा हा
काय होतं तीन महिने फळ तुमचे काहीच अंगी येत नाही.
नाही,
याला तीन महिने डबल खाऊ घाला तुम्ही, हे बाराही महिने काम देत डॉट बरोबर आहे.
लंबी रेस का घोडा आहे, लंबी रेस का घोडा आहे.
याला नंतर तुम्ही खाऊ घाला, ही चालूच राहते.
हा, कंटिन्यू चालू राहतो.
तुम्ही उपटून काय करता तिला
बरोबर. तुमचं म्हणणं आहे का लोक शेतकरी काय करता, दोन चार महिने ठेवता आणि आलं ते काढून घेता आणि मग दुसऱ्या पिकाच्या मागे लागत आहे.
एका महिन्यात? अहो तुम्हाला एक विशेष सांगतो व्हिडिओ मध्ये, अं, कापसाला तुम्ही आज जाऊ द्या आठ हजार शासनाने भाव द्याला, आपण सातही धरा, एकरी जर चारच क्विंटल कापूस झाला नंतर किती केवढे धोराला सात्रिक एकवीस, बरोबर आहे.
हा हा सांगा ना. हा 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 एकवीस हजार. हा बरोबर.
आणि गावाला काय भाव आहे आजच्या कंडिशनला अडीच हजार पर्यंत.
अडीच हजार झाला. हा
त्याला पाणी खत युरिया, याला दोन युरियाच गोण्या टाकवा आणि एखाद दोन फवारणी करा, पुरी बरोबर करून टाकते.
हा
एकरी चार पाच क्विंटल फुकट.
आणि नंतर तर काही फुकट तुम्हाला मेहनतच नाही ना, तुम्हाला लागवडीचा खर्च नाही, का नांगरणं नाही, काही बिना खर्चाचं तुम्हाला जर त्यांचं शिवाजी भाऊचं म्हणणं आहे का चार क्विंटल जरी निघाला तरी तुमचा फुकट निघू राहिला तो, त्याला खर्च काहीच नाही.
काहीच काहीच नाही, काहीच नाही, काहीच फुकट आहे, फुकट, काही नाही, काही
तसं दुसऱ्याला पूर्ण खर्च आहे ना तुम्हाला, पेरणीचा खर्च आला, लागवडीचा खर्च आला, बियाण्याचा खर्च आला, हा
टोटल तुम्हाला याला उपटूपासून चालू लगी काढूसर खर्च आहे त्याला, काहीच नाही.
खर्च आहे. तसं याला काही खर्च नाही ना.
याला व्याचाचा न्यायचं आणि गहू घेऊन यायची त्यावर. हे आपलं मत आहे बरं का, हे बाकी जाऊ दे.
या <laughs> नाही नाही बरं, तुम्ही जे बोलले ना ते एकदम योग्य आहे आणि तुमचा मेसेज हा एकदम योग्य जाईल बा, जायला पाहिजे सर्व शेतकऱ्यापर्यंत हा जायला पाहिजे.
हा जायला पाहिजे शेतकऱ्याला.
हा हा
ज्यावेळेस सात जून लागतो ना, की बाकीचं कोणाचं ऐकायचं नाही, आपल्या मनानं निवड करायची.
हम्म
आता मी जे तुम्हाला सांगू राहिलो समजा याच्याबद्दल का इथं यायचं पाहायची कशी आहे काय, याला बोंड आहे का नाही आहे विशेष म्हणजे, आणि किती दिवस चालते ते बी पाहायची.
हम्म हा
ते मग ही जात निवडायला पाहिजे माणसाला. आणि मे पर्यंत चालतो, ज्याला जेवढी ताकद आहे मे पर्यंत चालतो कापूस, मे पर्यंत अकरा महिने चालतो ज्याला करायचं ही शंभर टक्के.
मे पर्यंत म्हणजे अकरा महिने कापूस चालतो. ते जर्सी तुम्ही आपला तिकडे विषय झाला, जर्सी गायसाठी खाऊ घालायचं आणि दुहीत राहायचं, खाऊ घालायचं आणि दुहीत राहायचं, असा असा याचे वरच्याचे नाही वरचे सात पाहिजे, वरच्याची सात आपल्याला गरजेची, बरोबर आहे.
पंधरा दिवसाला फक्त याची साथ पाहिजे. हा हा पाहिजे, कारण त्यांना साथ नाही दिली मग नाही होत काही.
काहीच होत नाही. की तुम्हाला जे पाहिजे ते कुठेतरी डायरी करा, लिहून द्या का मागच्या वर्षी माझं एवढं उत्पादन आलं की शिवाजी भाऊकडे ही बॅग पाहिली यांना चांगली आली ती लिहून ठेवा.
बरोबर आहे.
अजून कोणीकडे जे एखादी चांगली बॅग असेल, आपण म्हणत नाही हीच बॅग, तुम्हाला जे चांगलं वाटलं ते लिहून घ्या. त्या दुकानदाराला सांगा की मला ही बॅग पाहिजे बाबा, तो दुसरीकडे जा, तिसरीकडे जा.
हो, तिथं नाही भेटली दुसरीकडे जा तुम्ही.
बियाण्याला काही खर्च लागत नाही हो, बाकीचा खूप खर्च आहे, वीस पंचवीस हजार दुसरं तुमचा खर्च येतो, औषधं, खत, बाकी मजुरी.
नाही
फक्त बियाण्याला किती लागत आहे? नऊशे रुपये.
हो
जे लागतं ना ते दुकानदाराला सांगा की मला बाबा हीच बॅग लागते आणि अशीच बॅग घ्या.
बरोबर,
मग ती संकेत असो दुसरी कोणतीही बॅग असो, जी तुम्हाला लागतं ना तीच घेणं गरजेचं आहे ना.
तेच लाग. कारण की पाया जर बरा राहिला, पाया मूळ पाया, तर घर चांगलं राहील.
बरोबर आहे. हा हे महत्वाचं.
तुम्ही दोन ताई बांधा का दहा ताई बांधा, तुमचा पायाच मुद्दाम खराब आहे आणि तुम्ही काही बी टाकलं ते टिकणार नाही पुढं.
हा बरोबर, शंभर टक्के शंभर.
हे माझं मत आहे. हा.
कारण की जून गेला आणि जुलै लागला जूनच्या नंतर ते मी डोक्याला हात लावून बसता.
हा
काय होतं, लाल पिवळी किडे कसे बी येतात, पण मग आतापर्यंत जी सरकी चालते यालाच खरं शेतकरी म्हणा विशेष.
बरोबर. हा हे महत्वाचं आहे.
हा
एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये बी असा डोलदार प्लॉट आहे म्हणजे शिवाजी भाऊ खरंच म्हणजे मानावं लागेल तुम्हाला. इकडून दाखवा ना, बाजूने बी बघून असा प्लॉट,
पहा ना तुम्ही, पहा ना, चौकट पहा, विषय नाही.
म्हणजे असं एकाच साईड नाही काय असं नको वाटायला.
नाही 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 नाही.
काय जबरदस्त आहे बापरे. पाय हा प्लॉट काय शिवाजी भाऊ, हे काय माल आहे का माल आहे?
<laughs>
हा लढ आहे, लोण्यासारखा कापूस लोंबू राहिला ना, पहा ना तुम्ही.
लढ लढ.
खाली पाऊस कमी व्हायला पाहिजे, नाही तर काय विशेष नाही.
हा काय हा पहा बरं काय माल आहे का माल आहे, दाखवा हा माल काय जबरदस्त आहे.
हा हो.
बाप रे बाप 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 बाप. नुसत्या लढीचे लढी आहे. पहा प्लॉट काय जबरदस्त आहे. आणि आपण शेततळ्यावरून आपण प्रत्यक्ष पाहू. हे पहा शेतकरी बंधूंनो, आपण शेततळ्यावरून, हे शिवाजी भाऊचं शेततळ आहे, दिसतंय का? हं? आणि इकडे हा प्रत्यक्ष प्लॉट पहा, दाखवा पूर्ण प्लॉट.